नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मिरजेत स्वर्गीय अहमदबाशा चौक कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळातर्फे पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसादाचा कार्यक्रम. येथील सालाबादप्रमाणे याही वर्षी देखील स्वर्गीय अहमदबाशा चौक कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं पैगंबर जयंतीनिमित्त महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा, वाहतूक शाखा निरीक्षक सुनील गिड्डे, दर्गा खादिम जमातचे आसगर शरीक मसलत, माजी नगरसेवक यंगप्पा शेट्टी, ॲडव्होकेट बिस्मिल बुजरुक, डॉक्टर नरगिस सय्यद, आझम काझी, सादिक बुजरुक, डायमंड फुटबॉलचे अध्यक्ष शब्बीर शेख, अरबाज हारून खतीब, डॉक्टर पंकज म्हेत्रे, आकाराम पप्पू कोळेकर, जिजाऊ माता ट्रस्टीचे अध्यक्ष धनंजय भिसे, विनायक देशमुख, इम्रान खान, दयानंद खोत, आयान पाटील, बंदेनवाज केरुरे, रिक्षा स्टॉपचे अध्यक्ष इरफान मुल्ला, जावेद शिकलगार, मुजाहिद मुतवल्ली, मनोज कांबळे आदी मान्यवरांच्या उपस्थितीत उपस्थितांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या महाप्रसादाचा लाभ 5000हून अधिक नागरिकांनी घेतला. स्वर्गीय अहमदबाशा चौक कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं प्रत्येक वर्षी हा कार्यक्रम घेण्यात येतो. या कार्यक्रमाचे आयोजन मंडळाचे अध्यक्ष शकील शेख, उपाध्यक्ष गुलाम रसूल शेख, अकबर सय्यद, मलिक पठाण, मेहबूब शेख, तौफिक शरीक मसलत, अहमद शेख, शमशुद्दीन शेख, फिरोज शेख, नदीम पाटील, सागर लोंढे, राहिल पावसकर, कैफ शरीक मसलत, नईम शेख, अहमद अली शेख, अल्ताफ मकानदार, फैयाज डांगे, बद्रू डांगे, लक्ष्मण पाटील, नबीसाब हिप्परगी, आसिम हिप्परगी, तौफिक करीम खान, तन्वीर शेख, समीर शेख, वसीम शेख आदींनी केलं आहे. स्वर्गीय अहमदबाशा चौक कला क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं पैगंबर जयंतीनिमित्ताने विविध उपक्रम राबवण्याबरोबरच नागरिकांना महाप्रसादाचा लाभ देण्याचा कार्यक्रम कौतुकास्पद असल्याचं मत पोलीस उपविभागीय अधिकारी प्रणील गिल्डा यांनी व्यक्त केले.
नमस्कार, मी सब डिव्हिजन पोलीस ऑफिसर गिल्डा. आज जयंतीच्या अनुषंगाने अमर टॉकीजच्या जवळ सालाबादप्रमाणे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. संपूर्ण आयोजकांना माझ्याकडून त्यांचं अभिनंदन आहे की आपण सालाबादप्रमाणे एवढा चांगला अन्नदानाचा कार्यक्रम घेत आहात. यामध्ये जो मूळ उद्देश आहे, मिरज शहरात हिंदू धर्म, हिंदू मुस्लिम सर्व लोक एकत्र राहावेत, शांतीने सुखाने नांदावेत, या एका चांगल्या उद्देशाने आपण आज साजरा करत आहात. तर या अन्नदान कार्यक्रमासाठी सगळेजण उपस्थित राहिले त्याबद्दल आभार आणि मला तुम्ही आमंत्रित केले त्याबद्दल सुद्धा आभार.
हिरकणी न्यूजकरिता संपादक नजीर शेख, मिरज.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.